विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी सागर जगताप सर स्वागत करतोय पुन्हा एकदा तुमचं Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलवरती. एक नुकतीच जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. जाहिरात कशा संदर्भातली आहे तर महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मधील पुणे या ठिकाणी नुकतीच त्यावर आधारित एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये पद असणारे शिकाऊ इलेक्ट्रिशियन, ज्यासाठी पात्रता अवघी 10वी पास आणि जे विद्यार्थी ITI धारक असतील यांच्यासाठी नक्कीच एक महत्त्वपूर्ण अशी एक जाहिरात आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा, ज्यामध्ये तुम्हाला ती सगळी प्रक्रिया समजून सांगितली जाईल. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करायचंय, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही, कारण इथून पुढे अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स ज्या काही तुम्हाला जाणून घ्यायचे असेल त्यासाठी हा चॅनल तुमच्यासाठी खूप उपयुक्त असा ठरेल. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर सरळ सेवा महानगरपालिका या पदभरतीची तयारी करत असाल तर तुमच्या दृष्टिकोनातून अत्यंत उपयुक्त अशी बॅच ठरणारे ही ऑनलाईन रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच, अगदी TCS IBPS पॅटर्नला अनुसरून असणारी ही बॅच, मार्गदर्शन करणारी सर्वोत्तम टीम तुम्हाला लाभणार आहे. आवश्यक असणारे विषय, परिपूर्ण अशी तयारी, बाकी सर्व विषय तुम्हाला स्क्रीनवरती आहेत, पूर्णतः तयारी करून घेतली जाईल. अगदी माफक दरामध्ये बॅच आहे, कॉन्टॅक्ट नंबर आहे. ज्या कुणा विद्यार्थी मित्रांना ही बॅच जॉईन करायची, दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉल करून संपूर्ण माहितीची पूर्तता करून घ्यायची. पहा जाहिरात काय प्रसिद्ध झालेली आहे, आपण त्याद्वारे सगळ्या गोष्टी एक एक करून पाहूयात. महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी पुणे भरती 2025 यामध्ये पदाचं नाव आहे शिकाऊ इलेक्ट्रिशियन. यामध्ये एकूण अशी 15 पदे आहेत. नोकरीचं ठिकाण औंधा सवांसू विभाग पुणे 2 या ठिकाणी हे आपल्याला किंवा या विद्यार्थी जे कोणी सिलेक्शन होतील त्या ठिकाणी नोकरीसाठी जातील. आस्थापनेचा रजिस्ट्रेशन नंबर पण दिलेला आहे. पात्रता काय असणार आहे, 10वी उत्तीर्ण आणि इलेक्ट्रिशियन मध्ये ITI. Okay, वयोमर्यादा दिले 18 ते 30 वर्ष. अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकता. यामध्ये अर्ज प्रक्रिया सुरू करण्याची तारीख, कालची तारीख साधारणतः आजचाच म्हणावं लागेल 14 ऑक्टोबर 2025 आणि शेवटची तारीख आहे 24 ऑक्टोबर 2025. आता पूर्णतः जी प्रसिद्ध झालेली ॲड आहे ती एकदा आपण बघून घेऊयात, म्हणजे जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टींचा किंवा अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, जागा कशा आहेत, एक्झॅक्ट तुम्हाला त्या संपूर्ण जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे PDF मधील त्या गोष्टी पाहून घेऊयात. महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित याचं रजिस्ट्रेशन नंबर दिले, सर्वे नंबर 121, नवीन पर्वती उपकेंद्र आवार, पहिला मजला, पु ल देशपांडे उद्यानाजवळ, सिंहगड रस्ता.
13 ऑक्टोबर 2025 ची ही जाहिरात, शिकाऊ उमेदवारांसाठी भरतीची जाहीर सूचना. यामध्ये ITI electrician उत्तीर्ण उमेदवारांना याद्वारे सूचित करण्यात येते. महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित, यामध्ये विभाग पण दिलेला आहे, पुणे कार्यामार्फत सन 2025-26 कालावधीसाठी शिकाऊ उमेदवार अप्रेंटिस उमेदवारांना एक वर्षाच्या प्रशिक्षणाच्या खाली अटी व शर्ती अधीन राहून करारबद्ध करण्यात येत आहे. एकूण पदसंख्या आहे 15. यामध्ये उमेदवारांना 10वी उत्तीर्ण गुणपत्रक व मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचं 2 वर्षाचं ITIचं म्हणजे वीज तंत्री परीक्षा उत्तीर्ण केल्याचं सर्व सेमिस्टरचं एकत्रित गुणपत्रक, आधार कार्ड अपलोड करून आवश्यक आहे. आरक्षणाचा लाभ घेणाऱ्या उमेदवारांनी ऑनलाईन अर्जासोबत जातीचं प्रमाणपत्र, आर्थिकदृष्ट्या दुर्बल असल्याचं प्रमाणपत्र, EWS scan copy सादर करणे आवश्यक. कामाचं ठिकाण कुठे असणार आहे दिलेलं आहे, वेगवेगळं ठिकाण आहे. औदा समदू विभाग 2 पुणे अंतर्गत 132 केव्ही उपकेंद्र भाटघर, कामथडी, वरसगाव, आंध्रलेक, तळेगाव, पिरंगुट, 100 केव्ही उपकेंद्र लोणावळा, तळेगाव, पवना. ठीक आहे, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी काम करण्यास तुम्हाला ठिकाणेही दिलेली आहेत. वयोमर्यादा 18 ते 30 वर्ष आणि विशेष म्हणजे मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी 5 वर्षाचं एज रिलॅक्सेशन, वयामध्ये शिथिलता दिलेली आहे. अर्ज करण्यासाठी स्क्रीनशॉट मारून घ्या. तुम्हाला इथं वेबसाईट डिनोट केलेली आहे www.apprenticeshipindia.org.in या वेबसाईटवरती. बाकी तुम्हाला आणखीन वेबसाईट दिलेला आहे. त्यानंतर या लिंकवरती आस्थापने माहिती सर्व अर्ज सादर करणं अनिवार्य आहे. सर्व अर्जदारांना कळवण्यात येते की 30/10/2025 रोजी मूळ कागदपत्रासह दोन्ही छायांकित प्रतीसह निवडीसाठी उपरोक्त कार्यालयात 30 तारखेला 11 वाजता उपस्थित राहायला सांगितलंय. सदर प्रक्रियेमध्ये पुणे जिल्ह्यातील उमेदवारांना प्राधान्य दिलं जाईल. त्यातले त्यात प्राधान्य कुणाला आहे? पुणे जिल्ह्यातील उमेदवारांना. प्रशिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांनी प्रशिक्षण कालावधी कोणत्याही तंत्रनिकेतन किंवा अभियांत्रिकी महाविद्यालयात पदविका पदवी अभ्यासक्रम प्रवेश घेतलेला नसावा. वरील कागदपत्रे अपलोड न केल्यास नोंदणीधारकांनी पुढील प्रक्रियेसाठी विचार, म्हणजे तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करणं गरजेचंच आहे. निवड झालेल्या उमेदवारांना ईमेलद्वारे कळवण्यात येईल. तरी कोणीही महापारेषण कार्यालयात भेट देऊ नये. तसेच जाहिरातीमध्ये किंवा जाहिरातीच्या काही भागात अंशतः बदल किंवा संपूर्ण जाहिरात जर रद्द करण्याचा अधिकार असेल तर तो पूर्णतः कंपनीकडे राखून ठेवला जाईल. सदर बाबतीत कुठल्याही प्रकारची तक्रार ऐकून घेतली जाणार नाही. आणि शेवटचा मुद्दा आहे, शिकाऊ उमेदवारांचं प्रशिक्षण कालावधी पूर्ण केल्यामुळे कंपनीमध्ये नोकरी मिळवण्याचा कोणताही अधिकार प्राप्त होत नाही, याची नोंद घ्या. बघा, नक्कीच विद्यार्थ्यांना संपूर्ण सूचनासह ती अर्ज प्रक्रियेसंदर्भात सर्व डिटेल सांगितलेले आहेत.
जी काही वेबसाईट आहे ती पण सांगितली आहे. ज्या कोणा विद्यार्थी मित्रांचं हे क्वालिफिकेशन कंप्लीट असेल, जी अर्हता आवश्यक आहे ती संपूर्ण पात्रता धारण असेल तर नक्कीच तुम्ही अप्लाय करू शकता. त्यातली त्यात पुणे जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांना प्राधान्य सांगितलंय, त्यामुळे विचार करा, नक्की तुम्हाला या ठिकाणी काम करण्याची संधी असेल तर संपूर्ण प्रक्रिया फॉलो करा, नक्कीच तुम्हाला या ठिकाणी काम करण्याची संधी उपलब्ध होते. व्हिडिओ मधील माहिती आवडली असेल तर प्रतिक्रिया लाईकच्या स्वरूपात जरूर द्या. जे जे कोणी विद्यार्थी मित्र तुमचे कोणी नातलग असतील, मित्र असतील, यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्यांना या संधीचा लाभ घेता येईल. जास्तीत जास्त विद्यार्थी या संधीचा लाभ घेतील अशी आशा आहे. माहिती आवडली असेल लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, कारण इथून पुढे अशाच महत्त्वपूर्ण अपडेट असेल, माहिती असेल तुम्हाला या चॅनल थ्रू मिळेल. चला विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर रजा घेतोय तुमची. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. Good bye and take care.